नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आता आपण बघत आहे की मे महिना संपत आलेला आहे. आता जे शाळा आहेत ते सुरू होणार. आता नगरपालिकेच्या शाळेचं आपण एक सर्वेक्षण केलं होतं, त्याची अवस्था व्यवस्था आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्नही केला होता. आपल्या पुसद तालुक्यातल्या काही अशा शाळा आहे ते पी एम श्री योजनेअंतर्गत या येतात आणि त्यांच्याच अंतर्गत सर्व कारभार हा त्या शाळेचा चालतो. आज आपण आलेलो आहे रहमतनगर येथील जे उर्दू शाळा क्रमांक तीन या ठिकाणी. आता महत्वाचं म्हणजे येथील जे रहिवासी आहे, येथील जे पालक आहे, ज्यांचे मुलं ज्यांच्या मुली या शाळेमध्ये शिकतात, त्यांच्यामार्फत अशा तक्रारी केलेल्या आहे नगरपालिकेला की ही शाळा अतिशय जीर्ण झालेली आहे, कधीही कोसळू शकते आणि त्याचमुळे लवकरात लवकर या शाळेचं बांधकाम करण्यात यावं याकरिता माननीय मुख्याधिकारी श्री अभिजित वायकोस यांना पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. त्या संबंधीचे पत्र सुद्धा आपल्याजवळ आलेले आहे. आता त्यांच्याच मार्गदर्शनानुसार आपण या ठिकाणी आलेलो आहे, जी परिस्थिती आहे ती बघण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी. महत्वाचं म्हणजे आता तुम्हाला स्टार्टिंग पासूनच थोडं दाखवून देतो. इथेच एकदम तुम्ही उजव्या हाताला बघू शकता, स्थापना दोन नऊ एकोणीसशे सदुसष्ट, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की ही बिल्डिंग किती जुनी आहे. हे साल आहे दोन हजार पंचवीस, म्हणजे तुम्हीच एक अंदाज लावू शकता किती वर्ष जुनी ही बिल्डिंग आहे आणि काय इथलचे पालक यासाठी प्रयत्नशील आहे. आता अंदरचा बराच असा भाग आहे, आपण त्याची शूटिंग घेतलेली आहे. कशा प्रकारे बिल्डिंग जे जे छत आहे ते कोसळण्याच्या स्थितीमध्ये आलेलं आहे. परंतु महत्वाचं म्हणजे ही जी शाळा आहे अतिशय तांत्रिकदृष्ट्या प्रगत आहे आणि समोर सुद्धा आहे. त्यामध्ये विशेष म्हणजे या ठिकाणी थोडा आपण समोर येऊ, मी तुम्हाला चालत चालत पूर्ण सांगतो.
ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं होतं की ही शाळा अतिशय प्रगत असून या ठिकाणी जी कॅम्प्युटर लॅब वगैरे आहे, त्यानंतर सायन्स लॅब सुद्धा आहे आणि जे विविध सुविधा असायला पाहिजे शासनाच्या त्या पुरेपूर आहेत. परंतु जी बिल्डिंग आहे ती अतिशय जीर्ण झाली असल्यामुळे ही लवकरात लवकर पुनर्स्थापित करण्यात यावी किंवा पुन्हा बांधकाम करण्यात यावे यासाठी येथीलच्या पालकांनी आग्रह धरलेला आहे. आता आपण थोडक्यात काही ठिकाणचं निरीक्षणही करू. असे येऊन जा. आता का बरं येथीलच्या पालकांनी पत्रव्यवहार केलेला आहे हे सुद्धा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता हेच बघून घ्या, थोडं समोर येऊन जा. जिवंत उदाहरण, का इथलचे पालक आग्रही आहे शाळेचं बांधकाम करायला पाहिजे यासाठी. आणखी समोर येऊन जा. आता कोणत्याही प्रकारचं अवजार माझ्या हातामध्ये नाही, अगदी बोटाच्या साहाय्याने सुद्धा मी या ठिकाणी ही जी बिल्डिंग आहे किंवा हे बिल्डिंगचा जो भाग आहे स्लॅबचा तो तुम्हाला मी काढून दाखवू शकतो. आणि ही अवस्था या ठिकाणची आहे. बरं, हा फक्त भाग इथलचाच नाही, आणखीही समोर आपण बघून घ्या. थोडं समोर येऊन जा, आणखी थोडं झूम करून दाखवून द्या कशा प्रकारे या ठिकाणची अवस्था झालेली आहे. आता या ठिकाणी आणखी बघू शकता, यामधले जे गज आहे, गज एकदा जवळ येऊन जा, आणखी पूर्ण गज हे जंगून गेलेले आहे. बघा, हे गज गज सुद्धा जंगून गेलेले आहे. तर शाळेची अवस्था, शाळेच्या बिल्डिंगची अवस्था काय असेल याचा अनुमान तुम्ही तुमच्याच बुद्ध्यांकाने लावू शकता. आता आपण जे बाथरूम आहे त्याही ठिकाणी आपण जाऊ, बाथरूम सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करू. बाहेरच लिहून आहे टॉयलेट. आता चला अंदर जाऊ आणि थोडक्यात आपण निरीक्षण सुद्धा करू. आता पूर्णतः ही जी बिल्डिंग आहे पूर्णतः वरी बघून घ्या तुम्ही कशा प्रकारे या बिल्डिंगची जी अवस्था आहे ही झालेली आहे. कधीही कोसळू शकते. या बिल्डिंगला लवकरात लवकर पुनर्बांधकाम करण्यात यावं याच करिता येथीलचे जे पालक आहे ते आग्रही आहे आणि लवकरात लवकर बांधकाम व्हायला पाहिजे याचमुळे त्यांनी पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. आता महत्वाचं म्हणजे यामध्ये जे राज्यमंत्री इंद्रनील नाईक आहे यांनी निधी मिळावा यासाठी पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. म्हणजेच शाळा बांधकामासाठी सुमारे तीन कोटी बांधकामासाठी मिळावे यासाठी त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. ते पत्र सुद्धा आपल्याजवळ आलेलं आहे.
आणखीही जी शाळा आहे कशा प्रकारे खंडित झालेली आहे किंवा खंडहर झालेली आहे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही स्क्रीनवर बघतच असाल आणि समोर सुद्धा आपण ते प्रसारित करू, दाखवण्याचा प्रयत्न करू. आता महत्वाची बाब म्हणजे या ठिकाणी लहान चिमुकले, लहान मुलं मुली हे शिक्षण घेतात. आता या शाळेमध्ये वर्ग पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण दिल्या जाते. आता तुम्ही जर शाळेची अवस्था बघितली, जर शाळेची स्थिती बघितली आणि अनावधानाने आता पावसाळा सुरू आहे त्यामध्येच जर एखादी दुर्दैवी घटना घडली तर त्याचे परिणाम हे तुम्ही विचारही करू शकणार नाही. शक्यतो अशा ठिकाणी कोणताच पालक आपल्या पाल्याला पाठवण्याचं टाळतो. शेवटी तोही त्याच्या जीवाची काळजीच करतो आणि सर्व सुरक्षित वातावरण बघूनच त्या ठिकाणी तो पाठवण्याचा प्रयत्न करतो. इथेही आपण बघू शकता कशा प्रकारे जी स्थिती आहे, इथेही कशा प्रकारे झालेली आहे. आणखी जास्त आपण बोलू शकतो, परंतु एक विनंती हीच सदर व्हिडिओच्या माध्यमातून की माननीय जे मुख्याधिकारी आहे पुसद नगरपालिकेचे श्री अभिजित वायकोस साहेब यांनी तातडीने या शाळेकडे लक्ष देण्यात यावे. कोणतीही अनुचित घटना घडायच्या पूर्वी जर या ठिकाणी त्यांनी पूर्वतयारी जर दाखविली तर समोर भविष्यात होणारी घटना ही टळू शकते. आणि महत्वाचं म्हणजे आणखी आपण थोडक्यामध्ये समोर येऊन जाऊ या ठिकाणी. आता तुम्हाला ग्राउंडही दाखवतो मी, आपल्या जवळ शूटिंग आहे परंतु आपण थोडक्यात त्या ठिकाणी ग्राउंड दाखवू. आता हे अतिशय प्रशस्त असं ग्राउंड आहे, थोडं बाहेरून दाखवून द्या. अतिशय मोठं असं ग्राउंड आहे, परंतु तुम्ही अवस्था स्थिती या शाळेची तुम्ही ग्राउंडची बघू शकता कशा प्रकारे झालेली आहे. शासन कोट्यावधी रुपये देण्याचा प्रयत्न करतो आणि मनस्थितीही दाखवतो, परंतु आपण ज्याप्रमाणे बघतो की जे प्रशासकीय मान्यता आहे ह्या लवकर मिळत नाही किंवा अधिकारी तसा तत्परपणा दाखवत नाही, म्हणूनच कुठेतरी जे शाळेचा विकास व्हायला पाहिजे ते लवकर विकास होत नाही. आता येथीलच्या पालकांच्या मनात तर आहेच की विकास व्हायला पाहिजे, शाळेचं बांधकाम व्हायला पाहिजे, त्यांच्याही पाल्याला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे. त्याचमुळे त्यांची खटापट, त्यांची धडपड की लवकरात लवकर शाळेचं बांधकाम व्हायलाच पाहिजे. आणि आपल्यालाही जर आपण एक आता आम्ही शाळेचं अवलोकन केलं आणि त्यामधून आम्हालाही असं दिसून आलं की लवकरात लवकर शाळेच्या बिल्डिंगचं बांधकाम व्हायला पाहिजे. एकोणीसशे सदुसष्ट आणि सद्यस्थितीमध्ये दोन हजार पंचवीस अंतर खूप मोठं आहे. आणि जर लवकरात लवकर बिल्डिंगचं, इमारतीचं बांधकाम झालं नाही तर भविष्यात होणारी दुर्घटना आणि त्यामध्ये इथलचेच विद्यार्थी असू शकतात, याचंही भान माननीय मुख्याधिकारी श्री अभिजित वायकोस यांना असायला हवं. आता संपूर्ण जे व्हिडिओ आहे आपण स्क्रीनवर प्ले करू. यानंतर जे पालक आहे जे इथलचे मुख्याध्यापक सर आहेत, आपण त्यांचीही मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. त्यांच्या मार्फतच त्यांना कशा प्रकारे त्रास होतो आणि महत्वाचं म्हणजे जे विद्यार्थी आहे, जे जीव धोक्यात टाकून या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात, आता त्यांचंही मनोगत आपण घेण्याचा प्रयत्न करू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.